पांड्या उठा आता, चल लवकर, मला जायचं आहे. बघा मला आज जाऊन देत नाही घरी. चल बाबू, चल उठ उठ, चल चल उठ, चल लवकर उठ उठ, ऐकत जा सांगितलेलं, उठ लवकर. चल बिस्किट येते, चल उठ, बिस्किट येते, चल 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 बिस्किट येते, बिस्किट. चला पांड्या उठ, चला चल उठ उठ लवकर. लागले त्याला पाठीला, त्याच्यामुळे तो नखरे करतोय भरपूर. आता एवढी नाटकी बरी नाही ती. उठ आता, हळद लावले, औषध लावलंय त्याला. उठ पांड्या, चला. आता ह्याला मी कशी उचलणार आहे माहिती आहे? आता मी ह्याला गोणीत टाकणार आहे अशी आणि उचलणार आहे. चल, कुठे लागलं बघूया, औषध लावलंय. चल उठ ना मग. इथे लागलंय त्याला पाठीला, त्याला औषध लावलंय मी आता त्याला. चल बाबू चल. किती नखरे, किती नखरे, एखाद्या लहान मुलासारखी नाटकी करतोय. उठ उठ उठ, सर्वजण वाट बघतायत मी कधी जाते बघ पांड्या. सर्वजण बसलेत, आता मला मी जायची वाट बघतायत. सर्व तिकडे गाडीच्या इकडे बसलेत. आता मी कधी जाते ती वाट बघणार हे लोक आणि मग नंतर येणार. चल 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 लवकर चल. काम झालंय सर्व, कामाचंच राडा आहे पूर्ण. ए पांड्या चल, हे बघ बिस्किट घेऊन आले. हे बिस्किट आता या लोकांना टाकणार जात जाताना जेवायला दिले सकाळी. चल या लवकर.